या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये संगीतमय भागवत सप्ताहासोबतच ज्ञानयज्ञाचं आयोजन स्वर्गीय वामनरावजी खोले यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त व श्री यशवंत मल्टी स्पेशल हॉस्पिटलच्या वास्तुशांतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन झालं सुरू होत आहेत आणि आपल्यासोबत मंगेश महाराज गावंडे महाराज आहेत. सर, आज वरुड नगरीमध्ये संगीत भागवत सप्ताहाचं आयोजन सुरू आहे, काय सांगू शकाल सर तुम्ही?
आपल्या या वरुड नगरामध्ये आध्यात्मिक सतत कार्यक्रम चालू असतात. आध्यात्मिक कार्यक्रमांची रेलचेल आपल्या या वरुड नगरीमध्ये असते. परंतु एक विशेष म्हणजे या आध्यात्मिक नगरीमध्ये, आपल्या या संत्रा नगरीमध्ये विशेष हे आहे की वैद्यकीय क्षेत्रामध्ये राहूनसुद्धा अध्यात्माला अध्यात्माची पकड धरून, अध्यात्माचा बेस त्या ठिकाणी धरून डॉक्टर भूषणजी खोले आणि डॉक्टरांचे बंधू आदरणीय श्री भरतजी खोले सरांनी त्या ठिकाणी आपल्या या नवीन वास्तूच्या निमित्ताने आणि आपल्या वडिलांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ही भागवताची कथा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरं पाहिलं तर अध्यात्माचा वारसा घेऊनच माणसाच्या जीवनाची वाटचाल पुढं त्या ठिकाणी झाली पाहिजे. ज्यांच्या जीवनामध्ये अध्यात्माची अध्यात्माचा वारसा आहे, आध्यात्मिक जीवन ज्यांचं आहे, त्यांच्या जीवनामध्ये संकट तर प्रत्येकाच्या जीवनात येतात, मात्र आध्यात्मिक बळामुळं त्या प्रत्येक संकटाला साथ देऊन त्याला सामोरं जाऊन आपलं जीवन अगदी धर्मध्वजेप्रमाणे त्या ठिकाणी उज्ज्वल करता येतं असं मला वाटतं. मला तर फार आनंद झाला ज्या वेळेला डॉक्टर साहेबांनी माझ्यासमोर ही प्रस्तावना मांडली की महाराज, आम्हाला नवीन वास्तूच्या निमित्ताने पहा, अनेक हॉस्पिटल झालेत, अनेक दवाखाने झालेत, अनेक त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळी आहेत, पण मला वरुड तालुक्यामध्ये हे ऐतिहासिक घटना वाटत आहे की आपल्या नवीन हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं डॉक्टर साहेबांनी भागवताची कथा आयोजन केलेली आहे. भागवत हे सर्व जीवाला शांती, सुख आणि मुक्ती देणारे त्या ठिकाणी आहे आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करणारं भागवत त्या ठिकाणी आहे. म्हणून आपल्या वरुड तालुक्याच्या इतिहासामध्ये तर डॉक्टर साहेबांनी इतिहासच एक प्रकारचा घडवलेला आहे. म्हणून संप समस्त खोले परिवाराला परिवाराला मी धन्यवाद या ठिकाणी देतो आहे.
युवकांना काय मेसेज द्याल सर? युवक मोठ्या प्रमाणात व्यसनाधीन होत आहेत सर, आध्यात्मिक क्षेत्राकडे वळ युवकांनी वळायला पाहिजे, याकरता काय सांगू शकाल सर?
खरं पाहिलं तर युवक आजच्या घडीला जे व्यसनाधीन होत आहेत, मला तरी कुठेतरी असं वाटतं की त्यांचा पाया कुठेतरी घसरलेला आहे, नाही का? कारण की बाल्यकालातच जे संस्कार द्यायला पाहिजे ते कुठेतरी आपण कमी पडतोय. आणि आज उच्च शिक्षणाच्या घोड म्हणजे ती घोडदौड चालू आहे, रेस चालू आहे उच्च शिक्षणाची, फार मल्टी मल्टी सगळ्या गोष्टी चालू आहेत. मात्र या सगळ्या धावपळीच्या काळामध्ये माता पितासुद्धा जॉब करतात, नोकरी करतात, व्यवसाय करतात आणि आपल्या मुलांकडं कुठेतरी बाल्यकाळातच त्या संस्काराचं देणं कुठेतरी कमी पडतंय असं मला वाटतं. कारण की काय आहे, एखादा मनुष्य बाजाराला निघाला, बाजाराला गेल्यानंतर जो सगळा बाजार करतो, मात्र बाजारा बाजार करून झाल्यानंतर त्या बॅगेमध्ये, त्या पिशवीमध्ये ती घरी आणल्यानंतर सगळ्यात शेवटी तीच गोष्ट निघत असते की जी सगळ्यात अगोदर त्या पिशवीमध्ये ठेवलेली असते. म्हणून आपल्या पूर्ण जीवनभर चांगलं जीवन व्यतीत करण्यासाठी आपल्याला अगोदरच त्या पिशवीमध्ये, आपल्या या जीवनरूपी पिशवीमध्ये संस्कारच ठेवावे लागतात बरं का, संस्कारच, असं मला वाटतं. आणि तो वसा घेतला पाहिजे. तरुणांनी अध्यात्माकडे वळलंच पाहिजे, कारण की अध्यात्माशिवाय जीवनाला सुगंध नाही.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये संगीतमय भागवत तथा ज्ञानयज्ञाचं आयोजन खोले दाम्पत्यांनी केलं आहे आणि स्वर्गीय श्री वामनरावजी खोले यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन होतं. आपल्या डॉक्टर खोले सर, काय सांगू शकाल सर? आज हॉस्पिटलचं सुद्धा वास्तुशांतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन होतं, काय सांगू शकाल?
नमस्कार. फार आनंद होत आहे की आम्ही भा श्रीमद भागवत सप्ताहाचं आयोजन आमच्या कुटुंबियातर्फे आणि आमच्या सगळ्या स्टाफतर्फे इथे आयोजित केलेलं आहे आमच्या नवीन हॉस्पिटलच्या इमारतीच्या आवारामध्ये. आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं भागवत सध्या सुरू आहे आणि आणि शेत श्रोत्यांचा भा भक्तगणांचा पण खूप सुंदर प्रतिसाद मिळत आहे. फार गर्दी होत आहे आणि आम्हाला ते बघून आम्हाला पण फार आनंद होत आहे की आम्ही केलेल्या कामाचं काहीतरी चीज होत आहे. डॉक्टर म्हणून आम्ही औषधं रुग्णांना देतो बरे होण्यासाठी, परंतु आंतरिक आणि आत्मिक जर समजा कोणाला बरं व्हायचं असेल तर श्रीमद भागवत आणि अध्यात्म हे एक सुंदर औषध आहे असं डॉक्टर म्हणून मला वाटतं. त्यामुळे या श्रीमद भागवत यज्ञाचा, या सप्ताहाचा सर्व भाविक भक्तांनी, वरुडवासियांनी लाभ घ्यावा, त्यांचं श्रवण करावं. आणि काल्याचं कीर्तन सहा तारखेला आम्ही आयोजित केलेलं आहे, तेव्हा पण मोठा सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. सोबतच पुढच्या सोळा नोव्हेंबरला नवीन हॉस्पिटलचं उद्घाटन पण आम्ही आयोजन केलेलं आहे, त्याची पण आम्ही आता रूपरेषा आणि आमंत्रण सगळ्यांनाच पाठवू.
आपण पाहू शकता रुग्णसेवेचा वसा घेतलेला खोले दाम्पत्य आहेत, परंतु श्री यशवंत मल्टी स्पेशल हॉस्पिटलच्या वास्तु शा शांतीनिमित्त आज भागवत सप्त्याचं आयोजन होत आहे. ही प्रथमच वरुड तालुक्यामध्ये प्रथमच घटना आहे. सर, एक आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या तीस तारखेपासून या भागामध्ये आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं आहे, ते काय मेसेज द्याल सर तुम्ही?
श्रीमद भागवत कथेचं आयोजनामागचा अजून एक उद्देश होता की आमच्या स्वर्गीय वडिलांचं पाचवं पुण्यस्मरण होतं नुकतंच पंधरा ऑक्टोबरला, तर आम्ही खूप दिवसाचं प्लॅनिंग करत होतो, पण काही कारणास्तव हे तडीस जात नव्हतं. त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आम्ही हा कार्यक्रम आयोजित करू शकलो आणि सगळा हे योगायोग घडला की नवीन हॉस्पिटलचं उद्घाटन आणि त्यांचं पुण्यस्मरण सगळ्या गोष्टी सोबतच नुकतंच सत्तावीस तारखेला आमचे सद्गुरू योगीराज माऊली त्यांचं पण समाधीस्थ ते झालेले आहे. तर ते पण एक मोठं दुःख होतं आणि त्या दुःखातून सावरण्याची पण आम्हाला या भागवतातून एक एक शक्ती मिळत आहे असं मला वाटतं. निश्चितच ह्या अध्यात्मातून, या भागवतातून आणि या संगीतातून गावंडे मंगेशजी गावंडे महाराज कथाकार आहे इथे, फार सुंदर त्यांचं सं संगीत, त्यांचा संच, त्यांचं संगीत, त्यांचं वाचन आणि त्यांचं आवाज आणि त्यांचं सादरीकरण फार सुंदर आहे. ते पण लोकांना फार आवडत आहे आणि आपल्याच आठवड्याचे आहे ते आणि आम्हाला फार आनंद होत आहे की आपल्याच एरियातला, आपल्याच गावचा व्यक्ती एवढं सुंदर प्रवचन करू शकतो, त्याचा पण आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि भविष्यात त्यांची पण उत्तरोत्तर त्यांचं मार्गदर्शन या वरुड तालुक्याला मिळत राहावं अशी मी आशा व्यक्त करतो.
आपल्यासोबत श्रीमती सुनंदाताई खोले आहेत, काय सांगू शकाल? आज भागवत सप्त्याचं आयोजन होतं, काय सांगू शकाल?
माझ्या मनामध्ये न स्वर्गीय श्री माझे पती वामनराव खोले यांच्याबद्दल दुःखद निधन झाल्यामुळे, कोरोनामुळे, त्यामुळे माझ्या मनामध्ये ती संकल्पना त्यापासून सलत होती की आपण आपल्या त्यांच्या स्मृतीसाठी काहीतरी करावं, त्यांना त्यांच्या आत्म्यास शांती मिळण्यासाठी एखादा भागवत सप्ताह आयोजित करावा. परंतु कोरोनाचा दोन तीन वर्षाचा कालावधी गेल्यानंतर मग आम्ही माझ्या मुलाला जी बोलून दाखवली माझी संकल्पना, तर त्यांनी सांगितलं की आता आपल्याला आपलं हॉस्पिटल तयार करायचं आहे आणि चौथ्या वर्ष आहे, दोन वर्षात आपलं हॉस्पिटल तयार झालं की पा योगायोगाने पाचवं पुण्यस्मरण त्यांच्या भागवत कथेसाठी मिळालं. हाही योग आहे आणि त्यासाठी हा जो कार्तिक महिना आम्हाला मिळाला आणि त्याच्यासाठी पौर्णिमेला जी सहा तारखेला समाप्ती होते, जशी सुन सुनियोजित असल्यासारखी ती तारीख आम्हाला परमेश योगायोगाने परमेश्वराकडून मिळाली असं वाटते. म्हणून त्याच्यात मला ह्या कार्तिक महिन्यामध्ये भागवत सप्ताह झाल्यामुळे मला अतिशय आनंद होत आहे आणि माझ्या पतीच्या पावन स्मृतीला मी अभि अभिवादन करते आणि ध माझ्या मुलाला धन्य देते की त्यांनी माझी संकल्पना सिद्धीस नेली.
आपल्या वरुड तालुक्यातील आपल्याच मातीतला जे महाराज आहेत श्री मंगेश महाराज गावंडे यांचे सुमधुर वाणीमध्ये भव्य संगीतमय भागवत सप्त्याचं आयोजन होत आहे. या सप्त्यामध्ये प्रत्येकाने सहभाग घ्यावा आणि सोबतच सहा तारखेला महाप्रसादाचं माझे काही काल्याचं कीर्तनसुद्धा होणार आहे, त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी या भागवत सप्त्यामध्ये सहभाग घ्यावा. आणि सोबतच श्री खोले दाम्पत्य यांनी जे आध्यात्मिक वातावरण या परिसरामध्ये निर्माण केलं आहे आणि त्यांच्या हॉस्पिटलचं भव्य दिव्य उद्घाटन होणार आहे, त्यामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हायचे विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.